Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे बघू शकता, या मोठ्या अशा टोपल्यामध्ये मी माती तयार केलेली आहे आणि ही जी बी आहे ही लिचीची आहे. तुम्हाला माहीतच आहे, याच्यामध्ये भरपूर असे लिचीचे प्लांट मी घरच्या घरीच तयार केले होते. आणि इथे हा पुदिना आहे, तर हा सुद्धा मी कुठून विकत न आणता हो तयार केलेला आहे. म्हणजे आपण बाजारातून जो पुदिना खाण्यासाठी आणतो तर तो त्याचे पानं तोडून घेतले होते आणि त्याचे जे देठ असतात ते फेकून न देता याला मी एक महिना झाले असं पाण्यामध्येच ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता त्याला मस्त अशा रूट आलेल्या आहेत, काही खराबसुद्धा झालेला आहे आणि मस्त असा हिरवागार हा पुदिना तयार झालेला आहे, लावण्यासाठी तयार आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीने हा विकत न आणता आपण पुदिनासुद्धा आपल्या घरच्या घरीच तयार करू शकतो. आणि इथे मी आता हा या मोठ्या टपामध्ये लावून घेणार आहे आणि हा सध्या छोटा आहे, तर हे मोठं टोपलं असल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा मी आता काही ज्या सीड्स आहेत त्यासुद्धा लावून घेणार आहे आणि त्यासुद्धा विकत न आणता म्हणजे आपल्या घरीच अशा आपण नेहमीसाठी आपण खाण्यासाठी आणतो तर त्याच आहेत. इथे बघू शकता मी हे राजमा घेतलेला आहे, धने घेतलेले आहेत आणि हरभरेसुद्धा घेतलेले आहेत. हे सुद्धा माझ्या वडिलांच्या शेतातीलच आहेत हे हरभरे, धने हे सुद्धा त्यांच्याकडून मी आणलेले आहेत. म्हणजे धन्याचा उपयोग आपण मसाल्यामध्ये सुद्धा करतो आणि हरभरे हे आपण आपल्या घरामध्ये उसळ भाजी करून खातो, तर तेच आपण आपल्या इथे बागेमध्ये सुद्धा लावू शकतो. म्हणजे आपल्याला बाजारातून सुद्धा अशा सीड्स विकत आणायची गरज पडत नाही आणि आपल्याला जास्त बाग तयार करण्यासाठी खर्चसुद्धा येत नाही. इथे बघू शकता मी हे जे हरभरे आहेत, आता हा पुदिना तर मी लावून घेतलेला आहे, त्याला वाढायला असा वेळ आहे, म्हणजे पूर्ण हा जास्त वाढण्यासाठी त्याला वेळ आहे. त्यामुळे हे जे मोठं टोपलं असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण हे खाली माती न ठेवता त्याच्यामध्ये मी हा असा एक एक हरभरा घेऊन त्यामध्ये व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे आणि त्यावर पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता हे जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी कसे हे प्लांट घरीच तयार केलेले आहेत. आणि हे सुद्धा आपण जे बाजारातून टोमॅटो आणतो ते त्याचे सीड्स ह्या फेकून, ते जे काही खराब झालेले टोमॅटो असतं ते फेकून न देता ते मी असे बागेमध्ये त्याचे प्लांट तयार करते. हे लिचीचे सुद्धा मी प्लांट तयार केलेले आहेत आणि हे टोमॅटोचे सुद्धा. तर हे मी या मोठ्या मोठ्या कुंड्यामध्ये लावून घेतलेले आहेत. याची थोडे हळूहळू अशी वाढ होईल, तर तोपर्यंत याच्या कुंडीच्या साईडनं जी माती आहे ती अशी खालीच राहणार आहे, तर त्याचा उपयोग मी घेणार आहे. त्यामध्ये मी माझ्याकडे जे मी आत्ता हरभरे, धने, राजमा आहे जे तुम्हाला दाखवलेलं आहे, ह्या अशा पद्धतीने मी एक एक लावून घेणार आहे. हरभरे तर ते मी पुदिना लावला त्या मोठ्या टपामध्ये लावून घेतलेले आहेत आणि हा जो राजमा आहे हा याची एक एक बी घेऊन आपल्याला फक्त अशी या मातीमध्ये अशी दाबून द्यायची आहे आणि छान प्रकारे याचे प्लांट तयार होतील. असे एक एक करून मी ह्या बिया अशा या कुंडीमध्ये लावून घेत आहे. हे सुद्धा आपण दुकानातून जेव्हा खाण्यासाठी आपण विकत आणतो त्यातीलच मी ह्या काही बी घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा ह्या लवकर येतात. असं काही नाही की आपल्याला स्पेशल असं सीड्सच मागवून त्या आपण लावू शकतो, तर असं काहीच नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा असं खूप म्हणजे हरभरे, वटाणेसुद्धा आपल्या कडे असतात. जे मोहरी आहे, मोहरीसुद्धा मी टाकलेली आहे, तर तीसुद्धा खूप छान प्रकारे माझ्या बागेमध्ये निघलेली आहे. धने झालं, हे धनेसुद्धा मी आता हे सुद्धा शेतातीलच धने आहेत, म्हणजे हे सुद्धा मी विकत आणलेले नाहीत, माझ्या वडिलांच्या शेतातीलच हे धने आहेत. तर ते सुद्धा लावले तर खूप छान प्रकारे आपल्या घरच्या घरीच अशी कोथिंबीर आपली तयार होऊ शकते. इथे बघू शकता मी हे लावण्या अगोदर याला असे आपण याला दगडांनी सुद्धा याला थोडंसं असं म्हणजे एकाचे दोन करू शकतो, परंतु हे हातानेच होत आहे, तर मी याला असे हे बारीक करून घेत आहे, म्हणजे त्याने लवकर येतात. याला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण लावू शकतो. तर इथे बघू शकता हे मी असे याला मातीमध्ये असे फेकून न देता एका एका जागेवरच मी असे थोडे असे म्हणजे मुठीने असे टाकत आहे, म्हणजे एका जागेवर असे याचे मस्त कोथिंबीर तयार होईल. निघल्याच्या नंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे की हे कशा पद्धतीने निघलेले आहेत. तर मी हे धनेसुद्धा अशा पद्धतीने एका एका कुंडीमध्ये म्हणजे जेवढे बसतील तसे मी लावून घेत आहे. हिवाळ्यामध्ये मेथीसुद्धा आपल्या घरामध्ये असते, मेथीसुद्धा आपण लावू शकतो. तर मी अशा पद्धतीने हे या कुंड्यामध्ये धने हे लावून घेत आहे. शेपू, मेथी हे आपल्या घरामध्ये असतातच. थंडीचे आपण आपल्या मेथी आपण आणतो, तर ती मेथीसुद्धा आपण आपल्या बागेमध्ये लावू शकतो. लावल्याच्या नंतर मी हे असं या कुंड्यांना पाणी देत आहे. ओलं असल्यामुळे ते लवकर निघतात. हे प्लांटसुद्धा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, मी कशा पद्धतीने हे लावलेलं आहे आणि याची माती कशा पद्धतीने तयार केलेली आहे. एका एका प्लांटच्या कुंडीमध्ये मी हे सर्व धने, हरभरे, राजमा हे असं मोहरी हे मी लावून घेतलेलं आहे. मोहरी तर इतकी छान अशी निघलेली आहे.
तुम्हाला पाठीमागे जे पपयाचे झाडं दिसत आहेत ते त्याचंसुद्धा मी घरीच जे आपण पपया खाण्यासाठी बाजारातून विकत आणतो तर त्याच मी एका कुंडीमध्ये त्याचे सीड्स टाकल्या होत्या आणि त्यापासूनच ते प्लांट तयार केले होते आणि तेच आता लावून घेतलेले आहेत. मस्त सगळे जेवढे प्लांट मी लावले होते तेवढे सर्वच्या सर्व प्लांट असे व्यवस्थित लागलेले आहेत. आणि त्यामध्येच मी जी ज्वारी असते तीसुद्धा टाकलेली आहे, ती त्याचेसुद्धा अंकुर येत आहेत. मस्त अशी तीसुद्धा निघत आहेत. इथे मोठे मोठे झाडं असल्यामुळे पक्षीसुद्धा भरपूर आहेत, त्यांना खाण्यासाठी सुद्धा टाकलेले आहे. Thank you.